आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला काव्या इथे जीवाला फोन करते आणि म्हणते, जीवा मला भेटायचं आहे तुला, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तर तिकडनं जीवा सांगतोय नाही म्हणून. तर काव्या म्हणते, जीवा थांब, फोन कट करू नकोस, मी हात जोडते तुझ्या, पाया पडते तुझ्या, तुला आपल्यातल्या प्रेमाची शपथ आहे आणि मला तुला भेटायचं आहे, प्लीज प्लीज पाच मिनिटासाठी भेट. तर जीवा सांगतो टेरेसवर ये म्हणून. आता जीवा आणि काव्या दोघंजणं काय बोलतील प्रेक्षकांनो? जीवाला हे काव्याचं असं भेटणं बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. तर प्रेक्षकांनो, आत्या इकडे रम्याला ओरडतीये, म्हणजेच ती म्हणते, जेव्हा मी तुला सांगितलं होतं की पार्थने नंदिनीशी लग्न न करता काव्याशी लग्न केले तेव्हा तू असंच सुटली होतीस आणि आता काय झालंय आणि आता काही काळजी करू नको, सगळं सोपं आहे असं तेव्हा म्हणाली होतीस, पण आता बोल. तर रम्या ओरडते म्हणते, आई तू माझ्यावर का ओरडतेस उगाच, मला काय माहिती असेल की नंदिनी एवढी बावळट असेल ते. तर लगेच ती पण म्हणते, हो ना, पार्थ तर पार्थ, आता जीव हाताला लागलाय तर जीवा असं म्हणून सगळ्यांचं इथे बोलणं चालू आहे तिघांचं. लहान मुलांसारखं जो हाताला लागतो त्याला धरून ठेवते, ती सोडत नाही तर धरून ठेवते. हे आपल्या तेव्हाच लक्षात आलं होतं जेव्हा मानिनीच्या लग्नाला मानिनीच्या बोलण्याला मान देऊन तिने दिवे लावण्याची रीत पूर्ण केली आणि मी सांगितलं म्हणून स्वतःच्या धाकट्या बहिणीच्या पाया पडली असं सगळं इथे आत्या बोलते. तर रम्या तिच्याकडे कशी बघते बघा प्रेक्षकांनो. तर आत्या म्हणते, नाही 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 नाही, ही नंदिनी ना दिसते त्याच्यापेक्षा जास्त समजूतदार आहे, तिला जर का सरळ आणायचं असेल ना तर आपल्याला नेहमीच्या युक्त्या वापरून नाही चालणार आहे. तर रम्या म्हणते, नाही आई, अगं ती नंदिनी जीवाला डिवोर्स देत नाहीये ते चांगलंच आहे, म्हणजे तिचं पार्थ बरोबर लग्न होण्याची शक्यताच नाहीये, माझं टार्गेट काव्य आहे असं म्हणते रम्या. आणि म्हणते काव्याची म्हणजे माझ्या हातात येऊ दे, आता तू बघच, मी एका महिन्याच्या आत नाही काव्य आणि पार्थचा डिवोर्स करवला तर. नंदिनी आणि पार्थच्या वेळेला तू असंच म्हणाली होतीस, सरळ सरळ नंदिनीला भेटायला गेली होतीस, काय झालं, पडलीस ना तोंडावर. हा जो तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तो नडतोय तुला, तोच आपल्याला प्रत्येक वेळेला नडतोय, त्यामुळे तू ओव्हर कॉन्फिडन्स घेऊ नकोस असं तर ती सांगते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, नंदिनी काव्याच्या मागे ठामपणे उभी आहे. जर उद्या नंदिनीच्या सांगण्यावरून काव्याने स्टँड घेतला तर आणि नंदिनीने काव्याची समजूत काढली तर, अशा सगळ्या शंका कुशंका यांच्या मनात येत आहेत. तर लगेच रम्या म्हणते, घ्या ही आमची हुशार आणि कॉन्फिडंट आई, घाबरली त्या नंदिनीला. थोबाड बंद ठेवा रम्या तुझं, मी काही घाबरत नाहीये त्या नंदिनीला. हे बघ आई तू, असं म्हणून ह्या दोघींची इथे आता तुतुमैमय चालू झालेली आहे प्रेक्षकांनो. तेवढ्यात आता ती म्हणतीये की हे बघा ताई रम्या, अरे आपल्या दोघांना त्या काव्या आणि नंदिनीमध्ये भांडण लावायचं आहे आपल्याला, विसरलात का तुम्ही? काही विसरलेले नाही आहे मी असं म्हणून. पण म्हणते रम्या तू एक गोष्ट लक्षात ठेव हा, आपल्याला फक्त काव्यावर नाही तर नंदिनीवर सुद्धा बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. त्यामुळे नंदिनीने काव्याची समजूत काढायच्या आधी तुला काव्याचं ब्रेन वॉश करायचं आहे, कळतंय का तुला? असं आता रम्याला विस म्हणजे सांगितलं गेलंय. तर रम्या स्वतःशी जात म्हणते तू काळजीच करू नकोस आई, मी त्या आधीच काव्याला हे पटवून देईन की डिवोर्स घेण्यातच तिचं भलं आहे. आणि राहिला प्रश्न नंदिनीचा, तिचा काहीतरी वेगळा विकनेस आपल्याला शोधून काढायलाच हवा ज्यात तिचा जीव अडकलेला आहे असं आता रम्या खुनशी नजरेनं विचार करते. प्रेक्षकांनो, काय असेल नंदिनीचा विकनेस, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे नंदिनी काव्याचे आई बाबा बोलतायत, आई विचारतायत मी काय म्हणत होते की आपण मुलींना पाच परतावणीसाठी किंवा मांडव परतीसाठी आणायला जायचंय ना. तर आता प्रेक्षकांनो बघा हां कसं बोलणं थांबलं जातं एकदम. तर इथे ती म्हणते काय झालं, तुम्ही गप्प का बसलात असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर आई बाबांकडे बघतात आणि म्हणतात, ती म्हणते मांडव परतणीसाठी नंदिनीताई आणि काव्या घरी येणार आहेत, हे किती चांगलं आहे ना, त्या निमित्ताने त्यांची भेट तरी होईल. तर बाबा म्हणतात जे काही घडून गेलंय की त्यानंतर मला कसं फेस करायचंय त्यांना हेच समजत नाही असं म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकं घडल्यानंतर त्या दोघी कोणतीही विधी करण्याच्या मनस्थितीत किंवा रीत पाळण्याच्या मनस्थितीत असतील की नाही मला माहिती नाही असं म्हणून बाबा म्हणतात. तर आई म्हणतात हो ना, आणि हे ना आपण फक्त मुलींबद्दलच बोलतोय, त्यांच्या घरी म्हणजे सासरी काय गत असेल आणि त्यांना हे सगळे विधी रीतिरिवाजामध्ये इंटरेस्ट असेल का, म्हणजे काही करण्याची इच्छा असेल की नाही काय माहिती. तर बाबा पण हो म्हणतात. मग त्याच्यानंतर मग काय करायचं आहे आई, त्यांना आणायला जायचं नाही आहे का असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर आई विचार करतात आणि म्हणतात नाही मी मानिनी वहिनींना फोन करून बघते आणि मग काय म्हणतात ते बघूया. तर मानिनी वहिनींना आता फोन लावला आहे आईने, मानिनी वहिनींचा फोन वाजतोय बरं का इथे. आणि मग त्या काय म्हणतात, तुम्हाला काय वाटतं पाच परतावणी किंवा मांडव परतावणी होईल का? तर बघूया आता. हॅलो मानिनी वहिनी बोला, काय म्हणताय, मला एक विचारायचं होतं. हां म्हणजे विचारा ना, आमच्याकडे ना लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मांडव परतणीसाठी मुलींना घ्यायला कोणीतरी येतं, पण काव्या आणि नंदिनीला भाऊ नाही आहे तर आम्हाला यावं लागेल. तर त्या म्हणतात हो हो या ना, काहीच हरकत नाही, कधी येताय? तर म्हणजे चालेल ना तुमच्याकडे? तर मानिनी वहिनी म्हणतात हो चालेल, अगदीच न चालायला काय असं म्हणून. आणि आता इकडे खुशी झाली बरं का नंदिनी आणि काव्या घरी येणार म्हणून, या आणि मुलींना घेऊन जा असं मानिनी वहिनी म्हणतात. उलट त्या दोघींना सुद्धा बरं वाटेल, तुमच्याबरोबर वेळ घालवता येईल त्यांना, कधी येत आहे तेवढं कळवा. तर त्या म्हणतात की हो मी येण्याआधी कळवते तुम्हाला जे काही असेल ते. आणि आता चला फायनली हे मांडव परतणी करायची हे ठरलेलं आहे. आता मांडव परतणी कधी कशी आणि कुठे होईल किंवा काय काय होईल ते बघत राहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नवीनच प्रयोग करते त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका.
तर प्रेक्षकांनो, जीवा आलाय आता काव्याला भेटायला. काव्या टेरेसवर उभी आहे आणि जीवा आणि काव्या दोघंजणं बोलतायत, दोघं एकमेकांकडे बघतायत आणि असा काही कॅमेरा फिरवलाय थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये की नुसतं आपल्याला गोलगोल गोलगोल फिरतंय. तर जीवाचं लक्ष पहिल्यांदा काव्याच्या मंगळसूत्राकडे जातं. काव्याच्या लक्षात येतं की तो मंगळसूत्राकडे बघतोय, तेव्हा ती मंगळसूत्र ते आतमध्ये घालते ड्रेसच्या आणि मग आता जीवाशी बोलायला सुरुवात करते. जीवा बघ तरी माझ्याकडे, प्लीज असं करू नकोस, जे काही झालं मुद्द्यावर ये. सरळ सरळ जीवा डायरेक्ट तिला सांगतो मुद्द्यावर ये म्हणून. तर काव्या म्हणते इतकं तोडून बोलणार आहेस? तर जीवा म्हणतो तू तोडून बोलणार आहेस, तू तोडलंयस मला. तर काव्या म्हणते मी काही नाही केलंय. तर जीवा म्हणतो करेक्ट आहे, तू काहीच नाही केलंयस, फक्त जे समोर आलं ते तू ॲक्सेप्ट केलंयस. काव्या म्हणते दुसरं काय होतं रे माझ्या हातामध्ये, हे लग्न न करणं हे तुझ्या हातात होतं असं आता जीवा सांगतोय. आणि अशी म्हणजे इमोशनल झालेत दोघं पण. पण जीवा तू माझ्या जागी असतात ना तर हे लग्न मी कधीच केलं नसतं, इतकं सोपं नव्हतं ते, प्रेम निभावणं सोपं नसतंच. असं असं नको ना बोलूस तू जीवा, असं बोलू नकोस ना, तू बोल ना माझ्याशी असं. म्हणजे हे बघ पूर्वीसारखा जीवा बोलायचा ना तसं बोलणार आहे, सरळ स्पष्ट बोलणार आहे. हे बघ हे बघ आधीचा जीवा हात हातात घ्यायचा प्रयत्न करते तर जीवा तो हात झिडकारून लावतो तिचा. काव्या खरंच भांबावली आणि ती म्हणतीये सारखी आधीचा जीवा बोलायचा तसं बोलणार आहे प्लीज माझ्याशी, तर प्लीज म्हणजे जरा समजून घे प्लीज. तर एकदम जीवा म्हणतो आधीचा जीवा मेला असं म्हणून. आणि आता काव्या डबल शॉक झाले बरं का. तर लगेच जीवा म्हणतो ज्या अग्निभोवती तू सप्तपदी घेतलेस ना त्या जागी जळून मेला तो असं म्हणून इथे सांगते सांगतोय जीवा काव्याला. आणि काव्या आता शॉक झाले जीवाचं हे सगळं बोलणं ऐकून आणि तिचं रडू थांबतच नाहीये बिचारी जी काव्या. मला खरंच खूप वाईट वाटतंय प्रेक्षकांना, पण बघू ह्याच्यातनं कसं प्रेम फुलतंय बघूया. तर जीवा असं म्हणून काव्या परत हात लावायला जाते तर जीवा म्हणतो ए लांबून बोलायचं लांबून. काव्या म्हणते अजूनही काहीच बदललेलं नाहीये जीवा. तर जीवा एकदम म्हणतो पूर्वीसारखं काहीच राहिलेलं नाहीये अगं असं म्हणून. आणि मग आता काव ते गावकरी मारायला आले होते आम्हाला, त्या गावकऱ्यांनी दगडांनी ठेचून मारलं असतं ना मला, तरी सुद्धा मी दुसरीशी लग्न केलं नसतं असं का जीवा सांगतोय काव्याला. जीवा हे बघ जे झालं ते झालं, आता बदलूया ना आपण हे सगळं, बदललोय मी, बदललो आहे ना मी असं म्हणून जीवा ओरडून सांगतोय ते काव्याला. झालंय तुझं, तेच तेच बोलतोय आपण, मी जाऊ असं म्हणून जीवा जात असतो. तोपर्यंत काव्या हात धरते, ए लांबून यार. मग काव्या म्हणते ऐक जीवा ऐक, हे बघ अजूनही वेळ गेलेली नाही आहे जीवा, उशीर उशीर झालेला नाही आहे, आपण सगळ्यांना जाऊन सांगूया ना आपलं प्रेम एकमेकांवर. नंदिनी ताईला हे कळलं ना तर ती स्वतःहून म्हणजे ती डिवोर्स मागं घेण्याचा हट्ट जो काही तो सोडेल, सांगूया ना प्लीज प्लीज सांगूया ना.
याआधी बोललो होतो ना मी तुला की हे सगळं आपण सांगूया म्हणून, असं जीवा विचारतोय. बोललो होतो की नाही असं काव्याला म्हणतोय, बोललो होतो ना मी असं सारखं सारखं विचारतोय. आणि प्रेक्षकांनो आता फ्लॅशबॅकमधला सीन जो आठवलाय काव्याला की तो असा की लग्नाच्या वेळेला जीवा म्हणत असतो की मी हे मरेपर्यंत विसरणार नाही की मी तुझ्यासमोर होतो, लोकं बाहेर होती, मी तुला सांगत होतो की जाऊन सगळ्यांना सांगूया, पण तू पण तू शेवटपर्यंत आपल्याबद्दल सांगू दिलं नाहीस. हे जे काही प्रसंग आहे तो इथे दाखवलाय हा की नाही, विचारलं होतं का नाही मी तुला असं आता जीवासारखं विचारतोय काव्याला. तेव्हा काय म्हणाली होतीस तू की हे लग्न हे लग्न मी थांबू शकत नाही म्हणून असं बोलली होतीस तू, आणि विषय संपला असं इथे आता सांगतोय जीवा परत. असं म्हणून जीवा परत जात होतो तो जात असतो तोपर्यंत काव्या त्याला थांबवते आणि म्हणते जीवा ऐक ना माझं, तू जे सांगशील ना ते मी सगळं करीन, मी तेच करीन मी आता असं आता काव्या म्हणते, तू बोल, तू जे सांगशील ते मी करेन. मग त्याच्यानंतर जीवा म्हणतो या लाईन कुठेतरी ऐकल्यासारख्या वाटतं. हा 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 आठवलं, तूच मला सांगितलं होतंस ना की जीवा तू सांगशील ते मी करेन असं म्हणून, आणि जेव्हा मी तुला सांगितलं होतं की काढ हे गळ्यातलं मंगळसूत्र तेव्हा तू नाही काढलंस असं म्हणून जीवा परत काव्याला इथे म्हणतो. परत ते काव्याला आठवतं की काढून टाक हे मंगळसूत्र वगैरे कसं त्याने सांगितलं होतं ते. आणि त्यावेळी काव्या म्हणते की नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र, हे सगळं आठवलं होतं. तर जीवा विचारतो का नाही काढलंस, मग त्याच्यानंतर काव्या म्हणते आत्ता मी हे काढते मंगळसूत्र, मला हे सहन होत नाहीये, मी आत्ता काढते हे मंगळसूत्र असं काव्या म्हणते. तर जीवा म्हणतो आता फार उशीर झालाय, खूप पुढे निघून गेलोय आपण आणि आता संपलंय आता सगळं असं जीवा सांगतो परत एकदा. आणि काव्या परत एकदा त्याच्याकडे अशी शॉक लागल्यासारखीच बघते, परत त्याला थांबवते आणि म्हणते जीवा असं बोलू नकोस ना रे, थांब आपण पळून जाऊया ना रे, आपण हे सगळं मागे सोडूया आणि एक नवीन सुरुवात करूया जीवा असं म्हणून सांगते. मग जीवा विचारतो आणि आई बाबा तुझे माझे त्यांचं काय आणि तुझी बहीण नंदिनी तिचं काय असं विचारतो, आपण जर हे सगळं केलं ना तर शर्मेने मरून जातील ते. काव्या पण पुढे म्हणते पण मी पण अशी रोज रोज मरून नाही जगू शकत जीवा, नाही जगू शकत. आणि आणि जीवा परत हात लावायला जाते, परत आवरते स्वतःला, म्हणते तुझं प्रेम आहे रे माझ्यावर जीवा, तू नाही जगू शकत माझ्याशिवाय. आणि आणि आपण लग्न केलं तर नंदिनीताई आणि पार्थ ते दोघे एकमेकांशी लग्न कर करायला मोकळे होतील ना, असं सगळं तिच्या मनात विचार चाललाय. आणि मग इकडे जीवा म्हणतो असा विचार फक्त तू करू शकतेस, फक्त तू करतेस, सगळी लोकं, सगळा समाज, आपले भाऊ बहीण, आई बाबा, हा त्यांचं काय, आपलं एकमेकांवर प्रेम आहे, हे सगळं आत्ता आठवतंय तुला, हे आत्ता आठवतंय, हा तुझ्या या आत्ताला ना काही अर्थ नाहीये मग आत्ता माझ्या दृष्टीने, असं आता जीवा परत एकदा सांगतो. पुढे म्हणतो कारण कारण माझ्या दृष्टीने आता सगळं संपलेलं आहे असं म्हणून. तर आता काव्या परत असं त्याचं बोलणं ऐकून हर्ट पण होते, पण बिचारीची म्हणजे अवस्था खूपच वाईट दाखवली प्रेक्षकांनाही. आणि ते एकाच घरात राहणार होतो आपण असं जीवा सांगतो, आयुष्यभर असं म्हणतो पुढे, आणि आत्ताही राहणार आहोतच, पण आता माझा तुझ्यावर आणि तुझा माझ्यावर काही हक्क राहिलेला नाही आहे असं आता काव्याला जीवा सांगतो. सगळं संपलंय एका दिवसात असं म्हणतो तो पुढे.
आणि हे सगळं तू संपवलंयस तू असं म्हणतो. ए नाही रे नाही जीवा, ऐक ना ऐक ना माझं, प्लीज प्लीज ऐक, माझं काही चुकलं नाही आहे रे असं म्हणते ती. करेक्ट आहे तुझं, तुझं काहीच चुकलं नाही, इनफॅक्ट माझंही काही चुकलेलं नाही आहे, चुकलंय ना साला नशीबच ते चुकलंय आपलं असं आता जीवा म्हणतो. त्याला पण खूप त्रास होतोय बिचाऱ्याला. तर काव्या म्हणते तुला काय म्हणायचंय नक्की असं विचारते. तर आता आपल्या जे काही होतं ते सगळं संपलंय असं परत काव्या विचारते. तर जीवा म्हणतो हो हो, आणि हे असं दोनदा हो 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 ऐकते आणि तो कॅमेरा असा काही थ्री सिक्स्टीमध्ये फिरतोय. तर जीवा परत म्हणतो दुसरी संधी दिली होती मी तुला, दिली होती तेव्हा तू काय म्हणाली होतीस? नाही करू शकत, नाही थांबू शकत मी हे लग्न, नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र म्हणाली होतीस का नाही? आणि या सगळ्यासाठी मी तुला कधीही माफ करू शकत नाही, कधीच माफ करू शकत नाही. आणि तुझी शिक्षा हीच आहे की तू मला कायमचं विसरून जा असं आता जीवा ओरडून ओरडून सांगतोय काव्याला परत. तर काव्याला सुद्धा आता सहन होत नाही आणि ती म्हणते जीवा बास कर असं म्हणून डायरेक्ट त्याची कॉलर धरते आणि म्हणते बास कर आता, बास कर, तुझं तू जे जे सगळं म्हणशील ते सगळं ऐकायचंय मी, मी ऐकणार नाहीये, मी ऐकणार नाही, मला मरायचं असेल ना तर तुला घेऊनच मरीन मी जीवा असं म्हणून सांगते, सगळ्यांना सांगेन मी आपल्याबद्दल. मग जीवा म्हणतो सांग ना, सांग तू सगळ्यांना आपल्याबद्दल सांग. आणि मग पुढे म्हणतो मी हे सगळं मान्यच करणार नाही. आत्ता डबल शॉक बसलाय. आणि तो पुढे म्हणतो मी आता सांगेन की आमच्यात असं काहीही नव्हतं म्हणून. बिचारी काव्या अशी बघत राहते त्या जीवाकडे प्रेक्षकांनो, आई शपथ. मग ती म्हणते तू दिलेले ग्रीटिंग्स आहेत माझ्याकडे, तू दिलेले ग-, सगळे गिफ्ट्स आहेत माझ्याकडे. तर इकडे जीवा म्हणतो दाखव ना, सगळ्यांना दाखव, तू गिफ्ट दाखव, ग्रीटिंग दाखव. कुठल्याही गिफ्टवर कुठल्याही ग्रीटिंग खाली जीवा नाव नाही आहे, माझं नाव नाही आहे, तर त्याच्यावर नाव काय आहे? काही ठिकाणी नाव आहे तर ते जीविकाचं आहे. आणि आता आता हे सगळं ऐकून ना काव्या परत अशी की नाही परत डिस्टर्ब होते आणि म्हणते जीवा असं म्हणते ती एकदम प्रेक्षकांनो. आणि तिला आठवतंय सगळं की त्यावेळी नंदिनीताई आणि कसं त्या जीविकाला भेटायला जाते असं म्हणून इकडे काव्या सांगत असते की या फोनवर जीविकाचा फोन आलाय. मग नंदिनी विचारत असते तुझं आणि जीविकाचं काय चालू आहे सतत, हे सगळे तिला आठवायला. आणि काव्या दोन मिनिटं अशी गप्पच उभी राहते. पण नंतर प्रेक्षकांनो तिच्या डोक्यात अजून एक दिसतं. तर मग त्याच्यानंतर जीवा विचारतो कोण दुश-, विश्वास ठेवणार आहे तुझ्यावर? तर काव्या म्हणते माझी ताई, माझी ताई ठेवेल, माझ्यावर विश्वास ठेवेल, तिला सांगेन मी हे सगळं असं म्हणून. तर प्रेक्षकांनो जीवाही म्हणतो सांग ना, तिलाही सांग म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आता काव्या बघत राहिलं म्हणते. तर जीवा म्हणतो मी सांगेन की काव्याने या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी हे सगळं सांगितले किंवा हे सगळं आता रचलंय, पार्थ आणि नंदिनीचं लग्न व्हावं म्हणून म्हणून काव्या त्याग करतीये म्हणून. काव्या म्हणत असते त्याला असं नको बोलूस. तर जीवा म्हणतो तिला हे सगळं नको आहे, या सगळ्यातून तिला बाहेर पडायचंय, सुटका करायची, या सगळ्यासाठी ती हे करते असं म्हणून मी सांगेन त्यावेळेला. तर पण माझं, माझं काव्यावर क प्रेम नाही आहे आणि नव्हतं असं म्हणून सांगेन. तर काव्या जीवा असं म्हणते आणि एकदम आणि एक ते म्हणते, जीवा म्हणतो एक दिवस रम्याने हेच केलं होतं, रम्याने तुझ्या ताईला सांगितलं होतं की माझं आणि पार्थचं एकमेकांवर खूप प्रेम आहे म्हणून, पण तेव्हा त्या जेव्हा दादाने हे नाकारलं त्यावेळेला नंदिनीने त्यावर दादावर विश्वास ठेवला होता असं आता पुढे सांगतो. आणि मग जीवा म्हणतो मीही तेच करेन आणि यावेळी ती माझ्यावर विश्वास ठेवेल असं इथे नंदिनीबद्दल जीवा सांगतोय काव्याला. आणि काव्या पण अशी दोन मिनटं गप्प झाली आणि मग तिच्या लक्षात येतं की त्याच्या श त्या हार्टवर त्याने काव्याचं नाव लिहून घेतलेलं असतं, ते तो टॅटू काढलेला असतो तो. तर आता इकडे तो टॅटू बघून क- काव्या काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, ती म्हणते की गिफ्ट नाकारशील, ग्रीटिंग खोटे ठरवशील, पण याचं काय, मला खोटं ठरवशील असं विचारते, पण या टॅटूचं काय असा प्रश्न विचारते. काय सांगणार आहेस तू या टॅटूबद्दल, बोल ना बोल असं म्हणून आता परत जीवाला ती प्रश्न करते. तर जीवा म्हणतो अख्ख्या जगामध्ये हां एकटीच काव्या नाही आहेस तू असं म्हणून पुढे आणि सांगतो बरं का, तुझ्या एकटीचंच नाव काव्या नाही आहे असं आणि तो म्हणतो. आणि म्हणतो मला आता कुठल्याच भावना उरलेल्या नाही आहेत असं म्हणतो. संपलोय मी. किती त्रास होतोय या दोघांना पण प्रेक्षकांनो, भरपूर त्रास होतोय. कशी स्टोरी पुढे जाणार आहे खरंच इंटरेस्टिंग होणार आहे हा हे. तर काव्या त्याच्या या उत्तरावर त्याच्याकडे बघत बसले आणि प्रेक्षकांनो आता मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण कारण ह्या दोघांचं बोलणं चालू असताना तिथे नंदिनी आली आहे. तुम्ही दोघं इथे काय करताय असा प्रश्न नंदिनी विचारते आता काव्याला आणि जीवाला. आता दोघंही शॉक झाले तिला इथे बघून, दोघांनाही कळत नाही की आता नेमकं काय बोलायचं ह्या सगळ्यावर. तर प्रेक्षकांनो नंदिनी हळूहळू पुढे येते. काव्या नंदिनी आल्यानंतर जीवा त्याचा शर्ट व्यवस्थित लावून घेतोय बटणं वगैरे आणि मग तो पुढे जीवा नंदिनीकडे बघतोय. आता प्रेक्षकांनो नंदिनी हळूहळू चालत येते, दोघांकडे अशी वेगळ्या ह्यानं बघतीये. तिला प्रश्न पडला की ही दोघं इथे काय करतायत, त्यामुळे ती परत काव्याकडे बघते ना म्हणते काव्याला आणि काव्या आता कशी बघते बघा प्रेक्षकांना. आणि मग म्हणते अगं घरभर मी शोधतेय तुला असं म्हणते न नंदिनी काव्याला. आणि परत इकडे पार्थ ह्याच्याकडे बघते, जीवाकडे पण बघते. तुम्ही दोघं इथे काय करताय हा प्रश्न परत ती दोघांना बघून विचारते इथे. हां जीवा असं म्हणते आणि आता जीवा काव्याकडे बघतोय आणि जीवा म्हण समजावत होतो तुझ्या बहिणीला मी आणि डोक्याचा विचार करू नकोस असं सांगत होतो असं म्हणून परत सांगतो जीवा. आणि काव्याकडे वेगळ्या नजरेनं बघतो आणि म्हणतो सगळं संपलंय आता वर. आणि म्हणतो सांभाळ तुझ्या बहिणीला. आणि काव्याला म्हणतो मोठ्या बहिणीकडून शिक काहीतरी. तर काव्या जीवा म्हणून ओरडणार असते तोपर्यंत नंदिनी तिला थांबवते आणि प्रेक्षकांनो जीवा तिकडनं निघून जातो रागामध्ये.
आणि आता बघू काव्या नंदिनी काय दोघी बोलतायत, काय नंदिनींना कळेल का काव्याचं आणि जीवाचं नातं काय होतं ते. नंदिनी काव्याला म्हणते काव्या, तर काव्या अशी खूपच रडती, अशी खूपच असं ताईसमोर तिला आवरत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर काव्या रडू नकोस प्लीज असं नंदिनी म्हणते. तर काव्या अशी कंट्रोल करते स्वतःला, रडू नकोस ना प्लीज असं म्हणते. हे बघ मला माहिती आहे हे सगळं तुझ्या मर्जीने. तोपर्यंत असं म्हटल्यानंतर इकडे काव्या म्हणते ओरडून, ताई प्लीज मी मेले तरी मी हे लग्न मान्य करणार नाही, काय करायचंय ते करा असं सांगते. आणि आता नंदिनीला धक्का बसला आहे हे सगळं काव्याचं बोलणं ऐकून. आणि नंदिनीकडे काव्या अशी बघते तर काव्या नंदिनीकडे रागाने बघते. काव्या निघून गेले आणि नंदिनी मात्र तिथेच उभी आहे. तिला धक्का बसलाय की काव्या जे काही बोलले त्याच्यामुळे. काय होईल प्रेक्षकांनो, नातं कसं वळण घेईल या दोघ चौघांचं? तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे नंदिनी काव्या दोघीजणी बोलतायत. तर काव्या सांगते तोच ऑप्शन आपल्याला आहे, आपण दोघी मोकळे होऊ आणि त्या दोघं मोकळे होतील वगैरे असं सगळं बोलणं चालू आहे. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये इथे जीवा दारू पिऊन आलाय अक्षरशः आणि रम्या इकडे पाचचं कान भरण्याचे प्रयत्न करते. मागितली नंदिनी मिळाली काव्या अशा शब्दांमध्ये. आणि इथे जीवाचा आवाज ऐकल्यानंतर इकडे मानिनी विचारते काय ग कोण जीवा आलाय का? कसा असेल उद्याचा भाग, इंटरेस्टिंग असेलच, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.